आज राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त amravati शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने भावपूर्ण अभिवादन करण्यात आले. गांधी पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या दोन महान नेत्यांच्या कार्याला सलाम करण्यात आला.
राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि भारताचे माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त amravati शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. शहरातील गांधी पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांना भावपूर्ण अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी माजी पालकमंत्री डॉक्टर सुनील देशमुख, शहर काँग्रेस कमिटी अध्यक्ष बबलू शेखावत, माजी महापौर विलास इंगोले, मिलिंद चिमोटे, प्रदेश सरचिटणीस किशोर बोरकर, महिला काँग्रेस अध्यक्षा जयश्री वानखडे, माजी महापौर अशोक डोंगरे यांच्यासह काँग्रेसचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. भारत माता की जय, महात्मा गांधी अमर रहे, लाल बहादूर शास्त्री अमर रहे आणि काँग्रेस पक्षाचा विजय असो या घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. गांधीजींनी दिलेल्या सत्य, अहिंसा आणि स्वच्छतेच्या संदेशाला उजागर करत तसेच शास्त्रीजींच्या जय जवान जय किसान या घोषणेची आठवण करून देत या दोन्ही नेत्यांच्या विचारांचे अनुकरण करण्याचा संकल्प यावेळी व्यक्त करण्यात आला. या कार्यक्रमात अनेक मान्यवर व कार्यकर्ते सहभागी झाले होते. शहरात स्वच्छता, एकता आणि विचारांचे जतन करण्याचा संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला.
राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त amravati शहर काँग्रेस कमिटीने अभिवादन करत त्यांच्या विचारांना प्रत्यक्षात आणण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.